जसं आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरणपोळी हा पदार्थ पारंपरिक म्हणून बनवला जातो आणि पुरणपोळी प्रत्येक घरामध्ये बनवली जाते, तसंच अजूनही काही पदार्थ आहेत जे अगदी ठराविक ठिकाणी आणि ठराविक वेळेलाच बनवले जातात. त्यापैकीच एक पदार्थ म्हणजे खपली गव्हाचा मलिदा. हा मलिदा गुळ घालून केला जातो, त्यामुळे पौष्टिकही तितकाच आहे. आज आपण अत्यंत पौष्टिक असा खपली गव्हाचा गुळ घालून केलेला मलिदा कसा बनवायचा ते बघूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला आपल्याला गहू घ्यायचे आहेत. मी इथं एक किलो खपली गहू घेतलेत. हे गहू स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. त्यानंतर हे गहू आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही साधे गहू वापरले तरी चालेल, पण शक्यतो हा मलिदा खपली गव्हापासूनच बनवला जातो. ज्या लेडीज हा पदार्थ बनवतात त्यांच्या लक्षात येईल. हे गहू आता आपण मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. गहू भाजत असताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि सहा ते सात मिनिटं हे गहू आपल्याला अगदी तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. जास्त करपवायचे नाहीत. भाजून झाल्यानंतर एका परातीमध्ये काढून हे गहू पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत. बघू शकता अजिबात गव्हाला डाग पडलेले नाहीत, पण व्यवस्थित असे हे गहू भाजलेले आहेत. पूर्ण थंड झाल्यानंतर याचा आपल्याला गिरणीमधून पीठ करून आणायचं आहे. जर तुम्ही कमी प्रमाणात बनवणार असाल तर मिक्सरवरती हे पीठ बनवलं तरी चालेल. मलिद्यासाठी पीठ बनवत असताना ते थोडंसं मोठं आणि रवाळच दळलं जातं. जर जास्त बारीक पीठ दळलं तर मलिदा एकदम चिकट होईल, त्यामुळे पीठ दळत असताना थोडंसं जाडसर असं पीठ दळायचं आहे. त्यानंतर हे पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे मलिदा मऊ होईल, त्यामुळे थोडंसं तेल घाला आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. गहू भाजलेले असल्यामुळे गव्हामधला पूर्ण चिकटपणा कमी होईल, त्यामुळे थोडं जास्त पाण्याचा वापर करून हे पीठ आपल्याला चांगलं मऊ मळून घ्यायचं आहे. जर जास्त घट्ट पीठ मळलं तर चपाती लाटताना ती जास्त चिरेल, त्यामुळे व्यवस्थित असं मऊ पीठ मळून घ्यायचं आहे. इतकं मऊ असं हे पीठ मळून झाल्यानंतर एक पाच ते दहा मिनिटं हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे. जास्त वेळ ठेवायचं नाही. दहा मिनिटांनंतर आपल्याला याच्या चपात्या बनवायला घ्यायच्या आहेत. त्यासाठी मोठा गोळा घ्यायचा आहे. नॉर्मल चपातीच्या गोळ्यापेक्षा अगदी मोठा गोळा घेऊन याची आपल्याला जाड चपाती लाटून घ्यायची आहे. दिसत असेल तुम्हाला मी इतका मोठा गोळा घेतला. याची आपल्याला कोरडं पीठ लावून अगदी जाड अशी चपाती लाटायची आहे. इतकं मऊ पीठ मळून देखील चपाती काटामध्ये चिरलेली दिसेल, त्यामुळे पीठ मळताना ते मऊ आणि व्यवस्थित असं मळून घ्या. इतकी जाड अशी ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. मलिद्यासाठी चपाती लाटताना त्या थोड्याशा जाडच लाटल्या जातात. इतकी जाड चपाती लाटून आपल्याला भाजून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवरती तवा चांगला गरम करून ही चपाती आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. चपाती भाजत असताना गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. जर आपण गॅस बारीक केला तर चपाती व्यवस्थित भाजणार नाही. व्यवस्थित अशी याची काट दाबून ही चपाती दोन्ही साईडने भाजून घ्यायची आहे.
खपली गहू असल्यामुळे ही चपाती थोडीशी तांबूस दिसत असेल, पण शक्यतो मलिदा खपली गव्हाचाच बनवला जातो. इतकी ही चपाती भाजून घ्यायची, जास्त करपवायची नाही. त्यानंतर एका चाळणीवरती किंवा एखाद्या बुट्टीमध्ये काढून याचे आपल्याला लगेचच तुकडे मोडून घ्यायचे आहेत. चपाती थोडी गरम असतानाच याचे मोठे मोठे तुकडे करून घ्या. जास्त प्रमाणामध्ये मलिदा बनवत असताना हे तुकडे फॅनखाली सुकवून गिरणीमधून याची भरड बनवून आणली जाते किंवा मग पूर्वीच्या काळी मोठ्या घोळण्यावरती हे तुकडे घासून मग याचा मलिदा बनवला जायचा. पण अलीकडे गिरणीची सोय झाल्यामुळे चाळणीवरती मलिदा करण्याची पद्धत थोडी कमी झाली. आता हे सगळे चपातीचे तुकडे आपण व्यवस्थित असे मोडून घ्यायचे आहेत. तुकडे मोडून झाल्यानंतर हे सगळे तुकडे चाळणीमध्ये घेऊन थोडेसे चाळून घ्यायचे, जे आपल्याकडे मोठी चाळण असते त्याच्यामध्ये, जेणेकरून बारीक झालेला चुरा खाली राहील आणि फक्त मोठे मोठे तुकडे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घेता येतील. त्यानंतर बघू शकताय तुम्ही चपाती व्यवस्थित भाजल्यामुळे अगदी व्यवस्थित असं याचे तुकडे होत आहेत. पूर्ण तुकडे करून झाल्यानंतर आपल्याला ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करून घ्यायचे आहेत. त्या अगोदर आपल्याला याच्यामध्ये थोडीशी खसखस लागणार आहे. ही खसखस मी भाजून घेतली. त्यानंतर थोडीशी बडीशेप, गूळ घ्यायचा आहे. गूळ घेताना तो शक्यतो किसून घ्या. मी तर एक किलो गव्हासाठी सहाशे ते सातशे ग्रॅम गूळ व्यवस्थित किसून घेतला आहे. थोडंसं खोबरं. आता हे चपातीचे तुकडे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करून घ्यायचे आहेत. मिक्सर चालू बंद करत याचे आपल्याला भरड बनवून घ्यायचे आहे. कंटिन्यू मिक्सर चालू ठेवायचा नाही, नाहीतर मग मलिदा एकदमच चिकट होईल. त्यासाठी मिक्सर चालू बंद करत असं आपल्याला याची भरड बनवून घ्यायची आहे. जास्त बारीक नाही किंवा मग जास्त मोठी नाही अशी याची भरड तयार झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. सगळ्या चपातीची अशीच भरड बनवून घेतली. त्यानंतर आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये खसखस आणि बडीशेप देखील बारीक करून घ्यायचे आहे. खसखस आणि बडीशेप घेताना ती शक्यतो भाजूनच वापरा. ही खसखस आणि बडीशेपची पावडर याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीने मी चाळणीवरती चाळून राहिलेला चपातीचा चुरा देखील याच्यामध्ये मिक्स करून घेतला. आता आपण याच्यामध्ये गूळ घालूया. गूळ सुरुवातीला थोडा घालायचा आहे, व्यवस्थित असा हाताने सुरुवातीला मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला लागेल तसा याच्यामध्ये गूळ घालायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार गूळ थोडा कमी जास्त केला तरी चालेल. थोडीशी वेलची पूड घालायची आणि हाताने व्यवस्थित असा हा मलिदा मिक्स करून घ्यायचा आहे. अगदी थोड्या प्रमाणात बनवायचा असेल तर तुम्ही रेग्युलर चपातीचा हा मलिदा नक्की बनवून बघा. फक्त गूळ, खसखस, बडीशेप घालायची आणि आपल्याला आपली रोजची चपाती मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे. हाताने व्यवस्थित हा गूळ मलिद्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. राहिलेला सगळा गूळ घालून व्यवस्थित असा हा मलिदा मी मिक्स करून घेतला. गहू भाजलेले असल्यामुळे हा मलिदा लवकर खराब होत नाही, त्यामुळे जास्त प्रमाणात हा मलिदा बनवून ठेवला जातो. त्याचबरोबर मिक्स झाल्यानंतर याच्यामध्ये थोडंसं खिसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. मलिदा खात असताना याच्यामध्ये थोडंसं दूध आणि तूप घालून हा मलिदा खाल्ला जातो. लहान मुलांना किंवा मग मोठी माणसं देखील खाऊ शकतील इतका पौष्टिक असा खपली गव्हाचा गुळ घालून केलेला मलिदा तयार झाला. रेसिपी नक्की ट्राय करून बघा.